सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
बेकायदेशीररित्या अग्निशस्त्र बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने लेखानगर येथे ताब्यात घेतलंय. आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस हवालदार विशाल काठे व विशाल देवरे यांना मिळालेल्या माहितीनुसार सराईत गुन्हेगार भरत जगताप हा देशी बनावटीचे पिस्तूल बाळगून स्टेट बँक ऑफ india चौक लेखानगर येथे फिरत आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्या अंगाझडतीत देशी बनावटीचे पिस्तूल आढळून आले. पोलिसांनी ते जप्त करून पुढील तपासासाठी अंबड पोलिसांच्या ताब्यात दिलंय. त्याच्यावर याआधी सायखेडा, निफाड, लासलगाव, पंचवटी पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गंभीर मारहाण करून फरार असलेल्या आरोपीला nashik रोड रेल्वे पोलिसांनी तब्बल 8 वर्षानंतर मालधक्का रोड गुलाबवाडी येथून ताब्यात घेतलंय. आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार रमाबाई आंबेडकर नगर, गुलाबवाडी, nashik रोड येथे राहणार 18 वर्षीय सुधीर तुकाराम साळवी याने nashik रोड रेल्वे पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी सोमनाथ गोविंद कसवे राहणार गुलाबवाडी याने काहीतरी कुरापत काढून फिर्यादी यांना जबर मारहाण केली होती. मारहाण करून सोमनाथ कसबे हा मुंबई येथे फरार झाला होता. रेल्वे पोलीस ठाण्याकडील गुन्हेशोध पथकाच्या टीमला कसबे हा nashik रोड येथील मालधक्का परिसरात आढळून आल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार प्रभारी अधिकारी सचिन बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील वारुळे, गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक फौजदार संतोष उफाडे पाटील, पोलीस हवालदार शैलेंद्र पाटील, राज बच्छाव, RPF Sagar Verma, के के यादव, मनीष कुमार अशांनी सदर ठिकाणी सापळा रचून कसबे याला ताब्यात घेतलंय. माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दिवाणी व फौजदारी न्यायालय nashik रोड येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मोटरसायकल चोरी करणाऱ्या एकाला सिन्नर फाटा येथून nashik रोड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याच्या ताब्यातून चोरीच्या 2 मोटरसायकल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजता nashik रोड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सुनील दादा बोराडे राहणार शिंदे सप्तशृंगी नगर यांची स्प्लेंडर मोटरसायकल राहत्या घराच्या जवळून चोरून नेल्याची तक्रार nashik रोड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. समांतर शोध सुरू असताना nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सदर मोटरसायकल गोकुळ संजय देवरे यांनी चोरी केली असून सदर चोरीची मोटरसायकल घेऊन सिन्नर फाटा परिसरात येत आहे. बातमीची खात्री करून सदर ठिकाणी सापळा रचून गोकुळ संजय देवरे याला ताब्यात घेण्यात आलंय.
त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याने शिंदेगाव व म्हसूळ भागातून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्याने इतरही भागात चोरी केल्याची दाट शक्यता असून पुढील तपास सुरू आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
Nashik road, nashik शहर आयुक्तालयात वारंवार होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त यांनी चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले होते. त्याबाबत माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 काळे सर आणि सचिन ACP Sachin बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली nashik road police station येथे कार्यरत असणारे गुन्हे शोध पथकास माननीय वपनी जितेंद्र सपकाळे यांनी सांगितले की सिन्नर फाटा या ठिकाणी गोकुळ देवरे नावाचा इसम जो आहे तो एक चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती दिली. त्याबाबत योग्य ती मार्गदर्शन करून आमची टीम रवाना केली. तर टीम सोबत आम्ही सर्व गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार पाटील, सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, योगेश रानडे असे जाऊन त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातील गाडी ही nashik रोड पोलीस ठाण्याकडील दाखल गुन्हा नोंद क्रमांक 461/25 प्रमाणे गुन्हा दाखल मधली चोरीची गाडी असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे ती गाडी जप्त करून त्याच्याकडे त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक केली. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याने आणखी एक प्लाटिना गाडी देखील म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी केल्याची कबुली दिली. त्या दोन्ही गाड्या जप्त केलेल्या आहेत व त्याला माननीय न्यायालयात हजर करून पुढील कारवाई करत आहोत.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
गेल्या अनेक वर्षांपासून धुळे शहरातील जुने अमळनेर स्टँड जवळ असलेल्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा अर्धकृती पुतळा असून या संपूर्ण परिसराला सुभाष चौक म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून या चौकीचे सुशोभीकरण करून नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या त्यात जागी पूर्णकृती पुतळा बसवावा अशी मागणी शकुंतला फाउंडेशन आणि धुळेकरांची आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी देखील या मागणीची गंभीर दखल घेतली असून आमदार अनुप अग्रवाल यांनी लवकरच या संदर्भात विचार केला जाईल असे आश्वासन दिले. सुभाषचंद्र बोस यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी आता जोर धरत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
शकुंतलम फाउंडेशन आणि आम्ही सगळ्या धुळेकर नागरिक, आमचे मित्र डॉक्टर सचिन चिंगरे, ॲडव्होकेट अमितजी दुसाने आणि धुळेकर नागरिकांनी आम्ही या ठिकाणी जुने अंमळनेर स्टँड, जे यापूर्वी धुळे शहराचं प्रवेशद्वार होतं, तिथे सगळ्या बसेस थांबायच्या, त्या ठिकाणी जे आपलं जुनं नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं स्मारक आहे त्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा, जसा आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय modi साहेबांनी india गेटवर बसवला आहे, त्याच धर्तीवर धुळे शहराच्या या जुन्या गेटवर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा बसवावा अशा आशयाची मागणी आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे केली आहे. आपल्या महानगरपालिकेचे आयुक्ता अमिता दगडे पाटील मॅडम यांच्याकडे देखील केलेली आहे. शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्याकडे देखील आम्ही ती मागणी केलेली आहे आणि त्यांनी या गोष्टीस दुजोरा दिला असून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे आणि लवकरात लवकर या पुतळ्याच्या स्थापनेबाबत आपण नियोजन करू असं आश्वासन आम्हाला आमदार साहेबांनी दिलेलं आहे. धन्यवाद.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
Trimbakeshwar जिल्हा nashik येथे वार्तांकनासाठी गेलेल्या जी 24 तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने यांच्यावर गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी केलेल्या भीषण हल्ल्याचा तीव्र निषेध व्हॉइस ऑफ मीडिया चाळीसगाव तर्फे करण्यात आलाय. या घटनेच्या पार्श्वभूमीवर संघटनेतर्फे चाळीसगाव डीवायएसपी व चाळीसगाव तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आलंय. या निवेदनाद्वारे पत्रकारांवरील वारंवार होणाऱ्या हल्ल्यांविषयी तीव्र संताप व्यक्त करत दोषींवर तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी जळगाव जिल्हाध्यक्ष कल्पेश महाले, जिल्हा सरचिटणीस सुनील पाटील, चाळीसगाव तालुकाध्यक्ष संतोष भोई, शहराध्यक्ष गफ्फार शेख, तालुका उपाध्यक्ष महेंद्र महाले, तालुका संघटक सुजीलाल हाडपे, तालुका सहसंघटक अजगर मुल्ला, शहर उपाध्यक्ष रवींद्र कोष्टी, शहर सल्लागार आनंद गांगुर्डे, शहर संघटक रणधीर जाधव, कार्यकारिणी सदस्य राकेश निकम, सुरेश परदेशी, जितेंद्र चौधरी, वाल्मिक करुड, कलीम सय्यद यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
चाळीसगाव तालुक्यातील तमगव्हाणसह चाळीसगाव तालुक्यातील गावांमध्ये येथे गेल्या 20 ते 25 दिवसांपासून सतत दररोज अतिवृष्टी होत असल्याने अतिपावसामुळे शेतकऱ्यांच्या कपाशी, मका, बाजरी सर्व पिके पाण्याखाली येऊन पूर्णतः नुकसान झाल्याने शेतकऱ्यांनी केलेला खर्च देखील शेतकऱ्यांच्या पदरी पडणार नसल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाल्याने पूर्ण पिकांचे नुकसान झाले असल्याने याबाबत चाळीसगाव तहसीलदार प्रशांत पाटील व कृषी अधिकारी अभिषेक लगड यांना निवेदन दिले व सदर पिकांचे नुकसानीचे पंचनामे करून त्यांना शासनाने तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे तहसीलदारांकडे केली आहे.
यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य किशोर पाटील, भारतीय जनता पार्टी सायगाव मंडळ सरचिटणीस सुनील पाटील, सरपंच प्रवीण पाटील, विकास सोसायटीचे चेअरमॅन बाजीराव पाटील, अरुण पाटील, ग्रामपंचायत सदस्य संभाजी गायकवाड, हेमंत पाटील, किशोर पाटील, दिलीप पाटील आदी बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सोजीलाल हाडवे, चाळीसगाव.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik जिल्ह्यात रात्री येवला तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्याने तालुक्यातील अनेक नदी नाले दुथडी भरून वाहू लागले असून देवनदीला पूर आला असून देवठाण ते भुलेगाव, देवठाण ते भायखेडा रस्त्यावरील पुलावरून पाणी वाहत असल्याने या गावांना जोडणारा रस्ता पाण्याखाली गेल्याने परिसरातील नागरिकांना अन्य रस्त्याने जाण्याची वेळ आली आहे. अनेक ठिकाणी शेतामध्ये गुडघाभर पाणी साचून कांदा, सोयाबीन, मका, बाजरी यासारखी पिकांचे नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले असून पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी शेतकरी करीत आहे. या संदर्भात शेतकऱ्यांच्या बांधावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन वखारे येवला यांनी.
गावात जो अतिवृष्टी झाली, काय नुकसान झालंय, किती शेतकऱ्यांना नुकसान झालंय, काय?
nashik जिल्ह्यातील येवला तालुका येथील पिंपळखुटे खुर्द या गावात रात्री अतिवृष्टी, इतका मुसळधार पाऊस झाला, ढगफुटी झाली. त्या ढगफुटीमुळं शेतकऱ्याचे पूर्ण अतोनात नुकसान झाले. या नुकसानीचे पंचनामे करून त्यांनी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा. <clears throat> कारण आतापर्यंत जे उन्हाळ कांदे होते ते कांदे मातीमोल झाले आणि आता नवीन लागवड केलेली कांदे हे संपूर्ण खराब झाले. तर याच्यासाठी शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावा ही शेतकऱ्याची मागणी.
मी शरद बारकूर रोठे, पिंपळखुटे खुर्द या ठिकाणचा शेतकरी आहे. आज रात्री जे ढगफुटीचं पाऊस झाल्यानं हे शेतकऱ्याची फार नुकसान झालेले आहे. या शेतकऱ्याला सरकारनं चांगल्यापैकी दिलासा द्यावा हीच आमची सरकारकडं मायबापाकडं मागणी आहे. हीच आम्ही हात जोडून विनंती करतो का शेतकऱ्याला आत्महत्याला पराभूत होऊ देऊ नका.
माझं नाव दत्तू भाऊसाहेब रोटे, पिंपळखुटे खुर्द.
इथला मी शेतकरी आहे आणि काल रात्रीच्या सुमारात इतका मुसळधार पाऊस झाला आणि कमीत कमी 2 एकरच्या पुढे कांद्याचे नुकसान झाले. तर सरकारकडे माझी एक विनंती आहे की पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी आणि कांद्याचे दरसुद्धा जसे GSTचे दर कमी केले त्याप्रमाणे कांद्याचे दर वाढावे शेतकऱ्याचे, न तर शेतकऱ्यांना आता आत्महत्या केल्याशिवाय कुठलाही पर्याय उरलेला नाही.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता शालेय विद्यार्थ्यांनी पोलीस आयुक्तालयाची पाहणी केली आहे. nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्त कार्यालय प्रत्यक्ष पाहणी हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना पोलीस आयुक्त कार्यालयातील कार्यपद्धतीची माहिती मिळावी, तसेच आयुक्तालयातील कामकाज प्रत्यक्ष पाहता यावे यासाठी हा उपक्रम राबविण्यात आलाय. मनपा माध्यमिक विद्यालय चिंचोळे गाव व गुरु गोविंद सिंग इंजिनिअरिंग कॉलेज येथील विद्यार्थ्यांनी यांनी आयुक्तालयात भेट दिली. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना आवक जावक शाखा, चारित्र्य व पासपोर्ट पडताळणी शाखा, नियंत्रण कक्ष डायल 112 तसेच ट्रॅफिक नियंत्रण कक्ष अशा विविध शाखांच्या कामकाजाची पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्वतः माहिती दिली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
धुळे शहरासह परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या झालेल्या पावसामुळे पिकांचे नुकसान झाले असून दादर, मका, हरभरा तसेच कपाशी या पिकांना पावसाचा फटका बसला असून पिके अक्षरशः जमीनदोस्त झाली आहे. पावसामुळे झालेल्या नुकसानीचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर बसला असून हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मात्र या नुकसानीचे पंचनामे करण्यास प्रशासनाचा एकही अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेला नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे.
दादर पेरलेली होती. साधारण आमचं 15 बिघ्याच्या आसपास दादर आहे संपूर्ण. हे शेत पण माझं आहे, समोरचं शेत पण माझं आहे, पुढं एक शेत आहे. आणि साधारण आता बिघ्याला आमचं 20,000 रुपयाच्या ॲव्हरेज जर केला तर 3 लाखाचं झालेलं नुकसान आहे. याच्यातनं खर्च साधारण आम्हाला 1.5-1.75 लाख रुपयाच्या पुढं जातो. त्या खर्चातनं वजा जाऊन सनी आम्हाला नफा म्हणून 4,000 ते 5,000 रुपये बिघ्याच्या मागं मिळतात.
एवढं झालेलं नुकसान आहे, पण याची कोणी दखलच घेत नाही आणि घेणार पण नाही. हे आज जे तुम्हाला सांगतोय याच्यात कुठलाही फरक पडणार नाही, कारण हे दखल घेत असताना कृषी विभागातनं कृषी अधिकारी आणि तहसील ऑफिसमधनं तलाठी यांच्या संगनमताने ज्याचा पंचनामा होतो तो पंचनामा होत नाही. फक्त नावानिशी तसं येऊन जाता, एक मलमपट्टीसारखं सांगितलं जातं, बस आम्ही पंचनामा केले, आता पुढचं काम त्यांचं आहे. होत नाही, होणार नाही, हे 100% शेतकरी म्हणून मी तुम्हाला गवाही देतो. आजपर्यंत आम्हाला असे उदाहरण नाहीत की आमचं मागच्या वर्षाला गहू होतं, अगदी गहू काढणीच्या वेळेस आलं, कृषी अधिकाऱ्याच्या माध्यमातून सांगितलं जातं की हे नुकसान झालेलं आहे, हा निघून जाईल. अहो तो जमीन दोस्त झालेला आहे, त्याला जमा करायला किती वेळ लागणार आहे. त्या गव्हाच्या उंबीला पाणी ज्यावेळेस लागतं त्या कलर तिचा भुरा होतो. ज्यावेळेस आपण मार्केटला जातो त्यावेळेस आपण चेक करतो, या गव्हाला कलर आहे तर आपण घेतो, नाही तर तुम्ही रेशनमधनं जरी गहू घेतला तर सांगितलं अरे का रेशनचा माल आम्हाला देतोय का. अहो तुम्ही जर रेशनच्या गव्हाला नाव ठेवता तर शेतकऱ्याचा पाणी लागलेला माल घेऊच शकत नाही. म्हणून आजच्या तारखेला कुठल्याही सरकारवर आमचा विश्वास राहिलेला नाही. फक्त आम्हाला आनंद वाटला की तुम्ही शेतकऱ्याची दखल घेण्यासाठी शेतापर्यंत पोहोचले, म्हणून आमच्या शेतकऱ्याच्या वतीने तुमचा आभार मानतो आणि शासनाचा विरोध किंवा निषेध नोंदवतो, ही नम्र विनंती.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
मक्याला. पण गोष्ट अशी झाली दादा, जगवत असताना मुखी घास तोंडावर घास आला आमचा, आणि तोंडावर घास आणून मक्की कापला होता, मोडला होता. मोडल्यानंतर आम्ही ज्या जमिनीवर 5-7 दिवस तरी लागतील भाऊ याला सुकायला, आम्ही तसा टाकला होता. त्याचे पण आमचं गोष्ट अशी झाली, तर लगेच निसर्गाचा आमच्यावर का कोप झाला का देवाचा कोप झाला, कारण आम्ही शिकलेलो नाही.
धुळे शहरासह परिसरात पहाटेच्या सुमारास झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचे नुकसान झालंय. या झालेल्या पावसामुळे मका, हरभरा, गहू या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. धुळे तालुक्यातील आर्णी शिवारात मक्याच्या शेतात गुडघाभर पाणी साचल्याने मका पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. यामुळे शेतकरी दीपक पाटील यांच्या हातातोंडाशी आलेला मका पीक पाण्यामुळे पूर्णतः सडून गेले असून शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. आमचे झालेले नुकसान सरकार भरून काढू शकत नाही, यामुळे सरकारकडून आम्हाला कोणत्याही अपेक्षा राहिलेल्या नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आणि काय नेमकं कुठे राहिला आहे शेत, कुठे तुझं आलं आणि काय नुकसान झालं?
मी आर्णीमध्येच राहतो, तालुका जिल्हा आर्णी, धुळे. तर अशी गोष्ट आहे, आम्ही जेणेकरून शेजारा पाजारांकडनं पाणी घेतलं, मोबदल्याने पाणी घेतलं, आम्हाला पाण्याचा साधन नाही, आम्ही तरी जगवलं मक्याला. पण गोष्ट अशी झाली दादा, जगवत असताना मुखी घास तोंडावर घास आला आमचा, आणि तोंडावर घास आणून मकी कापला होता, मोडला होता. मोडल्यानंतर आम्ही ज्या जमिनीवर 5-7 दिवस तरी लागतील भाऊ याला सुकायला, आम्ही तसा टाकला होता. त्याचे पण आमचं गोष्ट अशी झाली तर लगेच निसर्गाचा आमच्यावर का कोप झाला का देवाचा कोप झाला, कारण आम्ही शिकलेलो नाही. शिकलेलो जर राहिलो असतं तर म्हणलं असतं की बुवा नाही भाऊ निसर्गाचं देण आहे, पण आमची एकच म्हणू की नाही भाऊ देवाचा आमच्यावर कोप झाला. आम्ही कारण अनाडी लोक आहेत ना, आम्हाला समजत नाही. जर कधी सरकारला आमची खरंच दया माया असेल, सरकार मायबाप असेल आमच्यासाठी, तर आमची ही एवढी नुकसान जी झालेली त्या नुकसानीचं भरपाई आम्हाला द्यावं ही सरकारला आमची.
अंदाजे किती नुकसान झालं आपण?
आमचं कमीत कमी दादा 8-8.5 बिघे म्हणजे 2-2.5-3 लाखापर्यंत आमचं नुकसान झालेलं आहे. हा, त्याच्यामध्ये बी बियाणं आहे, आम्हाला ते कव्हर करावं लागतं. निधे निधे आमच्याला एवढीच अपेक्षा आहे, सरकार आमच्या बी बियाणाचा तरी बी बियाणं खताचा तरी आम्हाला मोबदला द्यावा, एवढं तर आम्हाला माहिती आहे सरकार आम्हाला पूर्ण देऊच शकणार नाही, आणि तेवढी सरकारामध्ये कॅपॅसिटी. सरकार फक्त समृद्धी मार्गामध्ये चाललेलं आहे, परंतु इथं शेतामध्ये काय पिकतंय, ज्या मार्गावर गाड्या चालताय जे शेतापासून येत आहे, पण शेताकडं संपूर्ण डायरेक्ट दुर्लक्ष करताय हे सरकार. अरे तुमचं पानच रस्ते नाही, शेतकऱ्यांना जायला रस्ता नाही, इथं आम्हाला खड्डेच खड्डे राहत आहे रस्त्यामध्ये, आणि तुम्ही समृद्ध महामार्गामध्ये चाललाय. अरे भारत म्हणजे कृषी प्रधान देश आहे, तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं रे? हे तुमचं दुर्दैव आहे. शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही करू शकत नाही, तुम्ही एकदम पांगे लुंगडे झालेले आहेत या ठिकाणी, माहिती आहे? अशी गोष्ट आहे दादा.
काल रात्री धुळे तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्यामुळे आर्णी शिवारात पण त्याचे परिणाम दिसून आले आहेत. एकदम पावसाने एकदम भयानक परिस्थिती निर्माण केलेली आहे. मक्का पिकासह कापूस तसेच सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान झालेले आहे. अक्षरशः मक्काचा प्लॉट हे गुडगाव एवढ्या पाण्यामध्ये बुडून आहेत आणि मक्काचे कणस देखील पाण्यामध्ये आहेत. एकदम भयानक परिस्थिती निर्माण झाली, म्हणून शासनाने याची योग्य ती दखल घेऊन आपले पंचनाम्याचे आदेश द्यावे आणि योग्य तो पंचनामा करून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळवून द्यावी, ही अशी विनंती शेतकऱ्यांतर्फे मी करत आहे. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव गाजवल्यामुळे चर्चेचा विषय ठरलेल्या ऊत या आगामी मराठी चित्रपटाच्या टीमने nashikला भेट दिली आहे. व्यवस्थेविरुद्ध केलेल्या संघर्षाची कहाणी सांगणारा ऊत हा आगामी मराठी चित्रपट विविध आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांसोबतच कान्स चित्रपट महोत्सवात देखील यशस्वी ठरल्यानंतर श्रीलंका आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 मध्येही सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार ऊत या मराठी चित्रपटाने पटकावला. वेरा फिल्म्सची निर्मिती असलेला संघर्ष आणि प्रेमकथा सांगणाऱ्या या चित्रपटाचे नायक राज मिसाळ आणि नायिका आर्या सावे सोबतच संपूर्ण निर्मिती टीमने आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी पहिल्या माळेच्या मुहूर्तावर nashik येथील शिवसेना युवक मित्र मंडळ, संत गाडगे महाराज चौक, मेन रोड, nashik या माजी महापौर विनायक भाऊ पांडे यांच्या मंडळाला भेट देऊन देवीचे दर्शन घेतले. यावेळी चित्रपटाचे नायक राज मिसाळ यांना ढोल पथकासोबत ढोल वाजवण्याचा मोह आवरता आला नाही आणि त्यांनी ढोल वाजवत आपल्या आणखी एका कलेची झलक दिली. यावेळी ऋतुराज पांडे, संदेश फुले, श्लोक क्षीरसागर यांनी ऊत या चित्रपटाला आणि संपूर्ण टीमला शुभेच्छा दिल्या. सोबतच संदीप कानडे, सचिन पांडे, दत्ता क्षीरसागर, अनिल क्षत्रिय, निलेश कुसमोडे, दीपक चौघले, शिवा चौहान, दिनेश साठे, किरण फुले, दीपक जाधव, प्रदीप शेलार, विक्की अंबरपुरे, विजय जगताप, अवधूत जाधव आणि मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संघर्ष उबाळे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
म्हसरूळ शिवणेश बरवंडी रोडवर धावत्या वाहनावर झाड कोसळल्याने सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. nashik येथील म्हसरूळ वरवंडी रोडवर सततच्या सुरू असलेल्या पावसामुळे धावत्या वाहनावर झाड कोसळले, मात्र सुदैवाने मोठी जीवितहानी टळली.
सदरचा रस्ता हा अरुंद असून या रस्त्याच्या कडेला मोठमोठे झाडे असून हे झाडे रस्त्यावर कोसळण्याची शक्यता असून यामुळे जीवितहानी होऊ शकते. या रस्त्यावर अनेक शेतकरी तसेच शाळकरी मुले या रस्त्यावरून ये जा करत असतात, त्यामुळे या रस्त्यावर सतत अपघात होत असतात. तरी संबंधित विभागाने याची गंभीर दखल घेऊन रस्त्याच्या साईड पट्ट्या वाढवून रस्ता दुरुस्त करावा, जेणेकरून असा अपघात होणार नाही याची दक्षता घ्यावी. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. Nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.